हॅलो, हाय, नमस्कार. मी Jayshree स्वागत करते पुन्हा एका माझ्या छोट्याशा न्यू ब्लॉगमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी काय जे थोडेसे माझ्यासाठी टॉप घेतलेले होते, तर ते तुमच्याशी मी शेअर करणार आहे. टॉप कसे वाटत आहेत ते सांगा. तर मी काय दिवाळीसाठी म्हणूनच घेतले नव्हते, तर मी असेच घेतलेले. एक महिना झालेले व्हिडिओ काय मला शेअर करायला झाला नव्हता, तर आता मी तुमच्याशी शेअर करत आहे. कसं वाटतंय ते नक्की सांगा. बघा, मी दिवाळीचे हे ड्रेस घेतले दिवाळीसाठी. म्हणजे दिवाळीला कसं असं साड्या वगैरे कधी घालतो आपण, रात्रीच्या घालतो, तर आता दिवसाचं वगैरे कसं ड्रेस वगैरे घातल्यावर बरं पडतं ना. सारखं पण नाईटीवर मॅक्सीवर असल्यावर कसा कंटाळा येतो ना. तर हा ड्रेसही बघा थोडासा असंच आहे, पण कपडा वेगळा आहे जरा, आणि ह्याचा कॉटन आहे. आणि बघा अशी डिझाईन आहे. आणि तुम्हाला मी फुल दाखवते बघा कसं आहे, दिसला कसं वाटतंय टॉप, मस्त आहे, खूप छान आहे कपडा याचा. आणि डिझाईन तुम्हाला कशी वाटते बघा. तर काय होतं सारखंच म्हणजे असं साडी वगैरे, म्हणजे ड्रेस पण आपले असे चांगले पाहिजेत ना, टॉप वगैरे बाहेर गेलं तर कधी पण असं. म्हणजे ही टॉप मी घेऊन झालं महिना कमीत कमी, पण मला शेअर करायला नव्हते झाले. तर आता हे दिवाळीसाठीच म्हणून मग मी म्हटलं जाऊ दे, मला काही व्हिडिओ बनवायला शेअर करायला नाही झालं. आणि हा बघा दुसरा आहे, हा बघा, हा बघा, हे बघा असं आहे, फुलातच आहे. कसं सगळे जास्त करून माझे फुलाताचेच आहेत, छान वाटतात फुलाताचे असे, म्हणजे कम्फर्टेबल वाटतंय घरात कोण असेल किंवा काय असं. आणि गळ्याला बघा ही अशी डिझाईन आहे, हे बघा असं आहे. आता दिवाळीच्या अजून काही साड्या घेतल्या नाहीत, काही विचार पण नाही केला ह्या वर्षी, कारण दरवर्षी घेतलेल्या साड्या खूपच कपाटात झालेल्या आहेत आणि त्या काही घालायला पण भेटत नाहीत. कसं होतंय घरातलं काम आणि म्हणजे सणावाराचं वगैरे असं घालावं म्हटलं तरी होत नाही, का तर घरातल्या कामापासून फुरसत कोणाला आहे. <laughs> म्हणजे कसं होतंय, सणवार असेल तर घालते तसं, पण घातली साडी की मग आपल्याला ते एकदम भारीवाली साडी घातली तर काम करायला वगैरे होत नाही. तर हलक्या साड्या जास्त करून मी घालते. आणि असं टॉप वगैरे मॅक्सी गाऊन सणासुदीचं कसं, आणि साडी घातली ना ते एक तासात, एक ते दीड तासच बघा अंगावर असते. आजकाल जास्त करून पहिली होती सवय, पण आता जरा कमी झाली सवय, कारण गरम पण खूप होतंय ना.
गरम पण खूप येतंय. आता बघितलं गेल्या पहिला कसं दिवाळी होती तर किती थंडी, महिनाभर आधीच थंडी पडायची आणि आपल्याला पण किती हौस होती. आपण लहान लहान असताना लवकर उठून दिवाळीचे फटाके कधी फोडीन, कधी तयार होईन असं व्हायचं ना. आणि हा बघा असं आहे. असे टॉप मी घेतलेले आहेत कारण रेग्युलरसाठी बरे पडतात, खराबही होत नाहीत लवकर आणि जाडजूड एकदम असे क कपडा चांगला हजारच्या वरच आहेत. तर म्हटलं का तर पाचशे सहाशेचे टॉप घेतले ना खराब पण लगेच होतात आणि पातळ असं कपडा वगैरे व्यवस्थित नसतो एवढा, तरी पण एखादा चांगला असेल ऑनलाईन भेटला भेटतोच, तर ऑनलाईन भेटला तर मी घेतेच आणि तुमच्याशी शेअर करत असते. तर कसे वाटले हे टॉप तेही सांगा. आणि तुम्हाला फुल नाही दिसले की नाही काय माहीत, कारण मी आडवा आडवा हे धरला आहे व्हिडिओ, तो उभा धरला असा दिसले असते पण फुल स्किन येत नाही यूट्यूबची, मग शॉर्टमध्येच बनवायला लागतंय. तर कसे वाटतंय ड्रेस सांगा नक्की. ह्या वर्षी कसं थंडी अजून थंडी पडलेली नाही, गरम होतंय, खूपच गरम होतंय. आणि काय कसले दिवस आलेत काय काय माहीत. मागच्या आठवड्यात पाऊस येत होता, पावसाळा आहे की हिवाळा आहे की थंडी आहे की गरमी आहे काहीच कळत नाही. पहिल्यासारखं अजिबात दिवस राहिले आहेत. महागाई खूप वाढलेली आहे आणि खूपच म्हणजे काही वेगळंच झालेलं आहे, ते काही कळायला साधन नाही आहे. तर तुम्हाला कळत असेल तर तुम्ही नक्की सांगा की काय झालेलं आहे. माणूस माणसात नाही आहे, माणूस व्यवस्थित राहिलेला नाही आहे, त्याच्यामुळे हे सर्व होत असेल. म्हणजे काय मी आता मी तर चांगली आहे, देवाला माहिती की सगळ्याच काय ना काही बेकार गुण असतातच. तर खरंच काय पुढे अजून दहा वर्षानंतर होणार आहे ते आपल्याला माहिती नाही आहे. आणि चला तर मग आजच्या दिवसासाठी एवढंच कने मी मला कलेक्शन दाखवायचं तो व्हिडिओमध्ये. तर तुम्ही कशा ड्रेस वगैरे घेतात तेही माझ्याशी शेअर करा, मीही तुमच्याशी शेअर केलेला आहे. कसं होतं आहे आता चार म्हणजे कसं आपल्याला कोण घरामध्ये वगैरे असं दुसऱ्यांना कोणाला वेगळ्यांना शेअर केलं तर आपल्याला खूप बरं वाटतं आणि त्याच्यातून आपल्याला चांगल्या कमेंट्स येणं पण खूप गरजेचं असते, कारण वेगवेगळी लोकं असतात, वेगवेगळ्या त्याच्यानुसार कमेंट्स येत असतात. काय कायांना निगेटिव्ह क कमेंट करण्यात इंटरेस्ट असतो, तर काय कायांना चांगल्या कमेंट्स करण्यात इंटरेस्ट असतो. सर्वजण सारखे नसतात, जेवढं मन सुंदर तेवढं सगळं सुंदर, ते त्यांना कळायला खूप वेळ लागणार आहे. आणि स्वतः व्हिडिओ बनवणे आणि दुसऱ्यांचे व्हिडिओ बघून कमेंट्स टाकणे, हे जे व्हिडिओ ब बघतं बनवतं त्यांनाच कळतं की काय आहे फिलिंग्स ते. काय तर काय ना काय कमतरता थोडीशी व्हिडिओमध्ये असतेच, तर ते समजून घेणं पण समोरच्याने व्यवस्थित सांगायला हवं. तर टोंगण्यामध्ये वगैरे सांगितलं तर त्या माणसांना कळत नाही, समोरच्याला कसं मोटिवेशन जातं म्हणजे व्हिडिओ बनवण्याचं, अजून काही बनवणार असेल तर ते तिथेच थांबतं. तर अशा गोष्टीसाठी खरंच काही चुकलं असेल व्हिडिओमध्ये तर खरंच मनापासून क्षमा करावी आणि सांगा काही असं म्हणजे चुकलं असेल तर.
तर अशाच तुम्हाला जर माझे व्हिडिओ पाहायला आवडत असतील आणि माझ्या यूट्यूब चॅनलचे मेंबर तुम्ही बनत असाल तर खरंच चॅनलला सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन नक्की प्रेस करा. आजच्यासाठी एवढंच, भेटूयात लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, thanks for watching.